लोकसभेची ही निवडणूक विखेविरुद्ध लंकेन असून विखेविरुद्ध पवारांमध्ये आहे सन एकोणावीसशे एक्क्याण्णव पासून आतापर्यंत त्यांनी विखे, विखे यांना के विरोध केला मात्र विकासाच्या जोरावर विखे कुटुंब भारी पडले राहुरी समजायला विखे परिवाराला पन्नास वर्ष लागले त्यामुळे या उमेदवाराला राहुरी काय आहे हे कसं समजणार त्यामुळे विरोधक आश्वासनात येत आहेत पण ते पूर्ण कसे करणार असा सवाल देखील खासदार डॉ सुजय विखे पाटील यांनी उपस्थित केला आहे राहरी तालुक्यातील ब्राह्मणी येथे भाजपा कार्यकर्त्यांचा मेळावा संपन्न झाला त्याप्रसंगी ते बोलत होते मला समोरच्या उमेदवाराचे भाषण काही फार ऐकायला मिळाले नाही पण आश्वासन भरपूर दिले मी रावरी तालुक्याला असं करणार तसं करणार रावरी तालुक्याचं असं करणार हे काय ते बोललं असेल मला की मी भाषण फार ऐकत नाही त्यांचे आणि प्रत्येक तालुक्यामध्ये जेव्हा समोरच्या पक्षाचं उमेदवार भाषण करतो मला नेहमी असं वाटतं की यार हे आश्वासन तर देऊ राहायला खरं पण नेमकी सरकार येणार कोणाचा हा मला प्रश्न पडायला लागेल ठीक आहे आश्वासन दिलं पाहिजे शेवटी लोकतांत्रिक प्रक्रियेमध्ये एखादा माणूस भाषण करतो तर काय आहे दोस्त आणि त्याचाही दोष नाही त्यांनी अजून रावरीत ओळखली नाही रावरी ओळखायला <laughs> <laughs> आमच्या परिवाराचे पन्नास वर्ष केली त्यामुळे त्याला काय मी दोष कडले देत नाही किती लोक गेले तो त्यांच्या बरोबर मोटरसायकल बसला होता तो तरी त्याच्या बरोबर आहे का हे सगळं हे सगळं अजून चित्र रंगायचंय पण उमेदवार जेव्हा आश्वासन देत होता तेव्हा मी म्हटलं अरे बाबा इकडं असं करू तसं करू मग मी हा विचार केला की के यार आपण एवढे भाषण चालू आहेत सरकार कोणाचं या येतं याच्यावर विचार केला तर मी तुम्हाला सांगतो ही राजकारणाची गंमत कशी आहे ही निवडणूक का होऊ शकत नाही देशामध्ये आज या अहिल्यानगरची लोकसभेची निवडणूक माझ्यामध्ये आणि समोरच्या उमेदवारामध्ये नाहीच ही निवडणूक या अहिल्यानगरच्या जिल्ह्याच्या जनतेनी राहुरी तालुक्याच्या जनतेने जी अनेक वर्षांपासून पाहिलेली आहे म्हणजे पार एकोणीसशे एक्क्याण्णव पासूनची जी निवडणूक लागली ही निवडणूक विखे पाटील परिवार आणि समोरच्या पक्षाचे राष्ट्राचे ज्येष्ठ नेते ज्यांनी गेले पन्नास वर्ष हा विखे पाटील परिवार कसा संपेल याचा अथक प्रयत्न केला ही ती निवडणूक आहे ही निवडणूक नव एक्क्याण्णव साली झाली त्याचं उत्तर आपण दोन हजार चौदालाही दिलं दोन हजार एकोणावीसलाही दिलं आणि या दोन हजार चोवीसला देखील त्या व्यक्तींना आपल्याला उत्तर द्यायचंही त्याची निवडणूक आहे आता आपण चर्चा करतो मग मी आज विचार केला की समोरचा व्यक्ती जर आश्वासन देत असेल तर त्यांच्या पक्षाचे जे ज्येष्ठ नेते आहेत महाराष्ट्रामध्ये जे अनेक पदावर बसले मुख्यमंत्री राहिले संरक्षण मंत्री राहिले केंद्रामध्ये अनेक मंत्रीपद भूषवले असे समोरच्या पक्षाचे ज्येष्ठ नेते यांनी त्याला सांगितले असेल की तू काळजी करू नको सरकार आपलं आल्यानंतर एक नेत्याचा कार्यकर्ता फोनवर खासदाराला गोळ्या घालायची धमकी देतो खासदाराला औषध तुमची काय मदत मला जर गोळी घालायची धमकी होत असेल तरी तुम्ही बसलेल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांचं काय होणार बरं ती धमकी दिली तर तिने मला गडोले साहेबांनी लगेच मोर्चा काढला आणि पोलिसांकडे गेले आणि पोलिसांकडे घेऊन म्हटले संरक्षण द्या आता त्यांनी तीन तीन बंदूक मध्ये पाठवले माझ्याकडे आता माझ्यासारखी ती अडचण काय मी कधी बंदूक घरी घेऊन ठरलो नाही ठरलो कधी पाच वर्ष आता जर आत्ता फिरलो तर ते म्हणजे आले महाध आत्ता काय अजून काही झालं नाही आणि हा तीन तीन बंदूक दुरवायला नाही घ्यावं तर हे म्हणते आम्ही तुमच्यासाठी करतो तुम्ही दिलेलं संरक्षण घेत नाही म्हणजे हे लोकच पण आहे आता म्हणून मी त्यांना सांगितलं की तुम्ही या गाडीत बसा गोळीचा आवाज झाला तर तुम्हाला मी बोलवतो <laughs> तोपर्यंत तुम्ही काय काय करू नका काय करणार तुझे मी या लोकसभेमध्ये लढून काय मिळत काय मिळणार हे सांगा याच्या अगोदरही खासदार की काय एवढा संघर्ष काय एवढे भाषण काय एवढे गावोगावी दौरे काय एवढं काम कारण की एक गोष्ट राहुरी तालुक्याच्या जनतेने तुम्ही आवर्जून घेऊन घ्या की ती जी गोळी निघणार आहे भविष्यात त्या गोळीमध्ये आणि तुमच्यामध्ये सुजय विखे पाटील उभा राहणार आणि म्हणून सुजय विखे पाटलाची गरज आहे हे काय माझ्या स्वार्थासाठी नाही हे तुमच्या सगळ्यांच्या सुरक्षेसाठी आहे काही सांगू द्या तर मी तर सगळ्यांना मॅनेज करू शकत नाही ज्या तालुक्यातून हे उमेदवार आहेत ज्या तालुक्यातून उमेदवार आहेत मी तर त्यांचे तुमचे नातेवाईक तिकडे आहेत की नाही का नातेवाईक लोकांचे फोन लावून तर विचारा फोन लावून तर माझ्यासाठी विचारू शकता की बाबा हा तुमचा माणूस इकडे आम्ही काय करायचं आणि जे ते करा मी तर तुमच्या मॅनेज करू शकत नाही तिकडे या प्रसंगी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील जिल्हा बँकेचे अध्यक्ष शिवाजीराव कुर्डेले यांची प्रमुख उपस्थिती होती तर व्यासपीठावर तालुका अध्यक्ष सुरेशराव बाणकर बाळकृष्ण बाणकर विक्रम तांबे नामदेव ढोकणे उदयसिंह पाटील अमोल भनगडे रवींद्र मसे दत्तात्रय खुळे धीरज पानसंबळ राधेश्याम लहारे तानाजी दसाळ साहेबराव मसे उत्तमराव मसे विजय बानकर आदी हजर होते याप्रसंगी खासदार डॉ सुजय विखे पाटील आणि शिवाजी कर्टिले यांनी कार्यकर्त्यांना आपापल्या गावामध्ये अधिक लक्ष देण्याचं आवाहन केलं एसआय मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुंगे राहुरी